प्रेमेती तारो हात मारे हातेम लेतो, प्रेमेती तारो हात मारे हातेम लेतो, काश मसजनी तारे कण रेतो।
D J D J Ramu Style.
Okay तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जे ते बंद बंजारा स्टेटस सॉन्गवरती क्रिएट केलेला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम खास आणि नादखुळा झालेला आहे. तर बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच मित्रांनो. तर तुम्ही अजून पण आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर स्टार्ट करा. आणि पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे मित्रांनो तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्याला छोटासा पासवर्ड दिला आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो, काही विषय नाही मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी अलाइट मोशन ओपन करून येते, ओपन केल्यानंतर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, बिटमार्क प्रोजेक्ट आणि शिकेपुढे इम्पोर्ट करून घ्यायचं. तुम्हाला डिस्क्रिप्शन दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता मित्रांनो, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात सर्वात फर्स्टपासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो जे काही तुमच्या मॉडेलचे इमेज असतील मॉडेलचे इमेजेस ॲड करायचा, वरती थ्री डॉट जाऊन फिस्किन करून घ्यायचा, राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा बाणाच्या एरोवर दाबून. तर व्यवस्थित पद्धतीने चार पॉईंट पाच रेशोमध्ये तुम्हाला जे काही तुमच्या मॉडेलचे इमेजेस ॲड करायचे ते इमेजेस तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी इथे तीन इमेजेस ॲड केले. बाकी समोरचे प्रोसेस तुम्हाला सांगतो, तसेच पद्धतीने तुम्ही इमेजेस ॲड करायचे. नंतर तुम्हाला तेरा पॉईंट पंचवीसच्या भेटला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो जे जे काही इथून मॉडेल सॉरी इथून जे काही पी एन जी असतील मित्रांनो ते P N G three dot जाऊन फिस्किन एरियावरती टच करून राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा. तुम्ही सा सॉन्ग ऐकून तुम्ही जे ते ॲड करू शकता मित्रांनो. तर पुन्हा पुन्हा दोनदा तेच पी एन जी ॲड करून घ्यायचे मित्रांनो, चारदा दोनदा वेळेस दोन दोन वेळेस तुम्हाला अशा पद्धतीने दोन हे पी एन जी इथे ॲड करून घ्यायचे मित्रांनो. मी इथे तुम्हाला थोडंसं ॲड करून दाखवतो, काही विषय नाही. हे नाही इथले मी पी एन जी मित्रांनो, ही वाली असणार आहे. तर ही इथे ॲड करून घ्यायचे, लास्टची इथे हे ॲड करून घ्यायचे मित्रांनो अशा पद्धतीने. तर आपण ॲड करून घेतली, मा बाकी इथून इमेजेस तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे मित्रांनो. इकडं इमेजेस सर्व शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे. बाकी मी नंतर प्रोसेस सांगतो मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तर मी इथे पटापट जे काय आपले इमेज असतील ते मी ॲड करून घेतो मित्रांनो.
ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, इमेजेस सर्व ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो तुम्हाला थोडीशी मेहनत लागणार आहे मित्रांनो, कारण की इमेजेस जास्त ॲड करायचे असते आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला असं फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून काय करायचं आहे, आपल्याला जो काही ब्लॅक शॉर्ट पेज असणार आहे तो वाले तुम्ही इथून ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो अशा पद्धतीने ॲड करायची, व्हिडिओ शेवटपर्यंत जायची, अशा पद्धतीने लांबून घ्यायची. लांबून झाल्यावर तुमच्या टेक्स्ट पेज येतील तिथे यायचं, म्हणजे एकवीस पॉईंट सोळापाशी यायचं आहे. मधाच्या ऑप्शन जाऊन याचा एक पार्ट करायचा आणि समोर एक यायचं मित्रांनो, तुम्हाला समोर तेरा पॉईंट पंचवीसपाशी यायचा, येथून एक पार्ट करायचा. आणि जे काही टेक्स्ट पेन जी येतील मित्रांनो त्याचा त्याच्या राहिलेला ब्लॅकचा शॅडो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा, म्हणजे यावरती तुम्हाला दिसणार नाही शॅडोवाल्या, तो आपल्याला ॲड पण करायचा नाही मित्रांनो. तर फर्स्टला यायचा प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये आल्यानंतर मित्रांनो इथून जे काही की तुम्हाला हे ॲड करायचं मित्रांनो आपला बॉर्डर पेनची. तर बॉर्डर पेनची वगैरे व्यवस्थित पद्धतीने दिलेलं आहे, सर्व मटेरियल तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवट पण जाऊन लांबून घ्यायचं आहे. लांबून झालं तर फर्स्टला यायचं, फर्स्टला आला तर मित्रांनो प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून नित्या नावाची एक टेक्स्ट पेन दिलेली आहे, तो वाली टेक्स्ट पेन इथे मोटरच्या ऑप्शनमध्ये जायचं, तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याची साईज वाढून घ्या आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन त्याला खालती सेट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सेट झाल्यावरती मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे, अशा पद्धतीने लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती तुम्हाला एकवीस पॉईंट सोळाच्या बीटला यायचं आहे, याचा मधातून स्प्लिट करून घ्यायचा, दोन पार्टमध्ये डिवाइड करायचं आहे. तर अशा पद्धतीने नंतर तुम्हाला इथून अशा पद्धतीने इथून पण पार्ट करून घ्यायचा तेरा पॉईंट पंचवीसपासून राहिलेला मधातला पार्ट जिथे डिलीट करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला इथपर्यंत प्रोसेस करून घ्यायची. करून झाल्यावरती मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं, याला सेक्युबोर्ड लावायचं आहे. त्यासाठी सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर सेक्युबोर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. आपला जो काही सेक्युबोर्ड असणार आहे ओपन केलं तर पहिल्या इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन कॉपी बीट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आले ती मेन बीट तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि अशा पद्धतीने ओपन केलं तर तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो, जिथे आपला टेक्स्ट पेन जी एंड होतील तिथे यायचं मित्रांनो. म्हणजे तुम्हाला छोटी इमेजेस इथे दिसतील मित्रांनो. बीटमध्ये एकवीस पॉईंट सोळाच्या बीटला आल्यानंतर छोट्या इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि दुसऱ्या पण फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. तर मित्रांनो अशा पद्धतीने एवढे पण तुम्हाला छोटे इमेजेस पेस्ट करायचे, म्हणजे तुम्हाला पंचवीस पॉईंट एक पर्यंत तुम्हाला छोटे इमेजेस पेस्ट करायचे. नंतर बॅक येऊन जायचं, बॅक आल्यानंतर सेकंड फोटो पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता दोन नंबरच्या फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, तीन डॉट जायचं, कॉपी पुट करून तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन बीटमार्क प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्ट पोझिशनपासून आता इमेजेस द्यायचे, दोन दोन पेस्ट करायचे. म्हणजे अशा पद्धतीने पहिल्या इमेजवरती टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे, दुसऱ्या पण टच करून इफेक्टमध्ये थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. दोन इमेजेस इथे तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. एक मोठा इमेज बॅक द्यायचा, दोन इमेज पेस्ट करायचे, मोठा बॅक द्यायचा. ही प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची मित्रांनो. इकडे पण तीच प्रोसेस असणार आहे, दोन इमेजेस पेस्ट करायचे, बाकी मोठा इमेज पेस्ट सोडून द्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने ही सर्व प्रोसेस इथे तुम्हाला करून घ्यायची मित्रांनो. नंतर बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आलं ती main sorry second add म्हणजे ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन केल्यावरती दुसरे लास्टच्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचे.
अशा मित्र अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मित्रांनो मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. आता इथून जे काही मोठे इमेजेस तुम्हाला बेटमध्ये दिसतील मित्रांनो, तो इमेजेस अशा पद्धतीने मोठे इमेजेस पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने जे काही तुमचे मोठे मोठे इमेज असतील ते मोठे मोठे इमेजेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत पेस्ट करून घ्यायचं. नंतर बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर आता टेक्स्ट पेनचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा. त्यासाठी सिम्पली बॅक आल्यानंतर टेक्स्ट पी एन जीवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला आता समोर जायचं, तिथे आपण टेक्स्ट पेन जे ॲड केले होते तिथे यायचं आहे. अशा पद्धतीने आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून जे काही टेक्स्ट पेन असतील टेक्स्ट पेन जीवरती टच करून इफेक्ट म्हणजे तीन डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर समोर पण यायचं मित्रांनो, समोर पण जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट येथे जेवढ्या पण तुमच्या टेक्स्ट पेन जे असतील मित्रांनो ते टेक्स्ट पेन जे तुम्हाला एकवीस पॉईंट सोळापर्यंत ॲड करून त्याला व्यवस्थित पद्धतीने इफेक्ट लावून घ्यायचा. इफेक्ट लावल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन इथून तुम्हाला ग्लासिकचा जे ग्लास तुटतोय मित्रांनो तो वाला ग्लासिकचा इफेक्ट दिला आहे मित्रांनो, म्हणजे तो वाला व्हिडिओ क्लिप दिली आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो, जमत असेल तर तुम्हाला, जमत नसेल तर मी इथे दाखवतो मित्रांनो. तर पण तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने एडिटिंग आलीच पाहिजे मित्रांनो, काही विषय नाही. तर शोधून घेऊ पहिलं तर मित्रांनो, तर शोधायला टाईम लागते. तर अशा पद्धतीने ॲड करायचं तुम्हाला. ॲड झाल्यावरती वरी थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीनवरती एरियावरती टच करून आवाजाच्या ऑप्शन आवाज म्यूट करून घ्या किंवा राहू द्या मित्रांनो. ब्लेंडिंग आणि ऑपोसिटमध्ये जाऊन लाईटमध्ये जायचं, स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं, फर्स्ट म्हणजे जाऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर इथून जिथे आठ सेकंदाचा स्मोकिंग व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे, आठ सेकंदावाला स्मोकिंग व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा. वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन एरिया करायचा, आवाजाचा आवाज कमी करून घ्यायचा, ब्लेंडिंग आणि ऑपोसिटमध्ये जाऊन लाईटन स्क्रीन करून घ्यायचा आणि यालाच इथं तुम्हाला डुप्लिकेट करत करत तुम्हाला याला व्यवस्थितपणे ॲड करायचं मित्रांनो. हा जो इथपर्यंतच ॲड आहे मित्रांनो, यावरती टच करून कॉपी लेअरच्या ऑप्शन जाऊन कॉपी लेअर करायचं, डबल तिथेच क-, टच करून पेस्ट लेअर करायचं. तुम्हाला हे जिथे प्रोसेस तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो मित्रांनो, पुढचे व्हिडिओ तुम्हा-, तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.